आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज. धुळे हादरले. गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर सेवेकऱ्याचा तलवारीने प्राणघातक हल्ला. धुळे शहराला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या गुरुद्वारामध्ये घडली आहे. गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर तिथेच काम करणाऱ्या एका सेवेकऱ्याने तलवारीने सपासप वार करून प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात बाबा धीरज सिंग गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या घटनेमुळे शहरात आणि शीख समाजात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी दहा वाजेच्या जवळपास बाबा धीरज सिंग हे गुरुद्वाराच्या आवारात शांतपणे खुर्चीवर बसून वर्तमानपत्र वाचत होते. याच संधीचा फायदा घेत गेल्या तीन महिन्यापासून गुरुद्वारात सेवेकरी म्हणून काम करणाऱ्या उमेश, राहणार नाशिक, याने मागच्या बाजूने येत त्यांच्यावर अचानक तलवारीने हल्ला चढवला. त्याने बाबांच्या डोक्याच्या मागील बाजूस आणि मानेवर गंभीर वार केलेत. हल्ला होत असल्याचे पाहताच तिथे उपस्थित असलेले रणबीर सिंह हे बाबांच्या मदतीसाठी धावून गेलेत. मात्र हल्लेखोर उमेशने त्यांच्यावरही तलवारीने वार केलेत, ज्यात त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी आणि रुग्णालयात धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या बाबा धीरज सिंग यांच्यावर धुळे शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आज सकाळी साडेनऊ ते पावणे दहाच्या वाजता धुळे गुरुद्वारा येथील संत बाबा धीरज सिंगजी साहेब यांच्यावर त्यांच्याच गुरुद्वारामधील काम करणारा एक इसम याने हल्ला केलेला आहे. बाबाजींना ॲडमिट करण्यात आलेला आहे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्याचप्रमाणे हा जो आरोपी आहे याला देखील ॲडमिट करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.